Hey guys, welcome to my YouTube channel. This is Bhumi with another video. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोहळा होता आणि त्यानिमित्ताने मी हा व्लॉग बनवला आहे. So happy Janmashtami to all of you. या दिवशी आम्ही काल्हेरकर किती एन्जॉय करतो ते नक्कीच या व्लॉगमध्ये लास्टपर्यंत बघा. जर तुम्ही लास्ट इयरचा व्लॉग नसेल बघितला तर तोही जाऊन नक्की बघा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. So let's begin with this vlog.
Hello hello. आपण कुठं असायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं? महाशिवरात्रीला आपण कुठं असायला पाहिजे असं वाटतं? त्र्यंबकेश्वर नाहीतर भीमाशंकर. केदारनाथ बंद असतं. याची जयंती आहे. तीन जयंत्या एकत्र आहेत म्हणजे हा काल्हेरमध्ये कुंभमेळाच आहे, हेही तुम्हाला मी पटवून देतो. आपल्याकडे कामच ते दिलंय. त्रिवेणीत किती जण एकत्र येतात? तीन. आणि नेहमी नियम असा आहे, त्रिवेणीमध्ये दोन प्रगट असतात, एक गुप्त असते. तुम्ही जिथे त्रिवेणी संगमावर स्नान करता, संगमाकडे तोंड केलं तर डाव्या बाजूने येते गंगा आणि उजव्या बाजूने येते, सांगा असू द्या, उजव्या बाजूने यमुना, डाव्या बाजूने गंगा. आणि नाव काय त्या जागेचं? त्रिवेणी संगम. मग ह्या दोनच झाल्या, तिसरी कुठे आहे? तिचं नाव सरस्वती आणि ती गुप्त असते. त्रिवेणीमध्ये एक नेहमी गुप्त, यालाच त्रिवेणी म्हणतात. तुम्हाला त्रिवेणी कळली नाही तरी ही वेणी कळत असेल. सकाळी शाळेत जाताना ही आंबूबाई रेडी करून पाठवायची असते. मग जेव्हा तुम्ही वेणी घालता तेव्हा केसांच्या किती बटा करता? तीन. तीन बटा केसांच्या केल्या तरी वेणीला फिरवताना तीन फिरवता का दोन? विठ्ठल. तुकारामांचा जन्मोत्सव, यमुना म्हणजे कृष्णाचा जन्मोत्सव आणि गंगा म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचा जयंती उत्सव. का? सरस्वती ज्ञानाचं प्रतीक आहे आणि ज्ञानोबाराय ऐकेगा ज्ञान चक्रवर्ती तो तव ज्ञानाचीच मूर्ती, परी पुससी जी आरती ते कळली मज, म्हणती ज्ञानदेव तुम्हारे से म्हणती ज्ञानदेव. कृष्ण भगवान आजी देतो, यालाच मिळायची मारामार, तरी या मित्रांना प्रॉमिस करतो तुम्ही या बिंदास, पार्टी होणार. आणि सगळे गोपाळ आले म्हणतात कृष्णा तुलाच उकळाला बांधले, आता तू म्हणजे एकादशीच्या घरी शिवरात्र पाहुणी. भगवान म्हणाले काळजी करू नको, आत्ताशी एक फुगा फुटलाय, किती वेळ कीर्तन करायचे आपल्याला. विठ्ठला. फक्त कृष्णा आणि ज्ञानेश्वर महाराज यांचं रिलेशन कळलं, पण आज तिसरी गोष्ट कोणती आहे? Independence day. नियम पाळण्याचा आहे, एक दिवस काही करा ढकलत नाहीये. विठ्ठला. ते म्हणतात स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आम्हाला काय, आम्हाला बंधन का? आज कोणता दिवस आहे? अरे हो ना, पण आज कृष्णाचा जन्म आहे, स्वातंत्र्य देण्यासाठी झालाय. मला हे म्हणायचं आहे. मी सांगत चालतो, या दोघांच्या आयुष्यात जीवनात स्वातंत्र्याशिवाय यांनी काय दिलंय सांगा ना. कृष्णापासून सुरुवात करा. कंसाला मारलं आणि वसुदेव देवकीला काय दिलं? स्वातंत्र्य. कंसाला मारलं, कंसाचा बाप जेलमधून बाहेर काढला, काय नाव? उग्रसेन. काय दिलं? स्वातंत्र्य. त्या जरासंधाला मारलं आणि त्या मगध नरेशाच्या तावडीत सापडलेले शेकडो राजे मुक्त केले. यासाठी त्यांनी कृष्णाची जी प्रार्थना केली त्याचा श्लोक आपण रात्री झोपताना म्हणतो, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. स्वाध्याय परिवाराची शिकवण आहे, फक्त मी त्याचं लोकेशन सांगितलं. जपायला किती अडचण असते. दिवसातून एकदा जप करायचा असं म्हटलं तर गुरुला सांचे केला तर चालेल का? का सकाळी काय आजार झाला?
त्याच्यात बारा भानगडी, बरोबर आहे? नोटा मोजायला घ्या, अडचण आहे. माणसं सगळी कामं करून जप करतात आणि सगळी कामं टाकून नोटा मोजतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठाला विठाला विठाला. हे सांगण्याकरता तीन चरण आहेत पुढची. कोठे न दिसे पाहता उडी घाली अवचिता. असा परमात्मा स्वागत करणार आहोत. हा, स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा, स्वागतम सुस्वागतम कृष्णा. हा हा, सब गाव ताली ताली. सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम शरणागतम.
शरणागतम कृष्णा.
गोपाल कृष्ण भगवान. सब गाव बड़े भाव से. हो हो, सब गाव. हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया, जय कन्हैया लाल की. आनंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. जय हो. हे नंद कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की. दादूरनकारं मयूरकुमारं तडितातारं विस्तारं हे लालहि समारं व्यासापारं नंदकुमारं निरख्यारी कहे राधा प्यारी मैं बलिहारी गिरिवर पर से शिखर गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. हा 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 गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. जो जो कृष्ण बाळा जो जो रे जो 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 रे. अवतरुणी द्वारे उंचारुनी जनक शृंखला तोडोनी यमुना दुहंगोनी बाळा जो रे. मार्गी नेताना श्रीकृष्ण मेघ निवारण शेष धावला तत्क्षण उंचावूनी फणा बाळा जो रे. गोविंद बोलो हरी गोपाल. गोविंद बोलो गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. राधा रमण हरी गोविंद. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. गो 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 गोपाल कृष्ण भगवान कृष्ण कन्हैया लाल वृंदावन धाम की जय. जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. ज्ञानेश्वर माऊली, Vitthal जय जय बोलिले रे गुणे तुकाराम.
So the next day, तर इथं आम्ही चाललो होतो इस्कॉनला. खूप दिवसांपासून इच्छा होती आणि खूप दिवस झाले आम्ही कुठे बाहेर पण गेलो नाही. अँड that day आमच्या एका फ्रेंडचा बर्थडे होता. So her dad dropped us to the temple. So जोपर्यंत आम्ही तिथे पोहोचतोय तोपर्यंत त्या टायमाला आमच्या गावामध्ये काय जल्लोष चालू होता ना ते बघा. मी लिटरली ते सगळं मिस केलं.
नमस्कार मंडळी, सो आता आम्ही आलो इस्कॉन टेम्पलला. खूप प्लीझंट वातावरण आहे. काय वाटतंय रिया तुला? मस्त वाटते गाईज. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण. काय ॲटमॉस्फिअर आहे. चला आता जाम गर्दी आहे इकडे. आम्ही खूप वर्ष वर्षानंतर आलोय. एक इथं गेलो खा ती लोक इथं खायला येतात. बघ तिला आणि गायत्रीला समोर बसली. तिरंगा ती बघ ते. We got our new friend.
Blog बनवते का याचा पण बनवेल बनवेल. अरे भाई, बघ आमची भूमी बघ.
किती वर्षानंतर बाहेरचा नाही खाधी गाईज मी.
अशी खूप जास्त फेकाफाकी करून आम्ही निघालो आता घरी जाण्यासाठी. खूप छान वाटलं आम्हाला मंदिरात जाऊन. खूप ऑसम असा ॲटमॉस्फिअर होता तिकडे. आणि आम्हाला रस्त्याला जाताना बघा गाईज काय दिसला.
बापरे, बरंच बरीच वरती आहे. बघ ना, ग्रीन शीट अंगवलंय आणि अरे अजून फोडली ना अजून.
आता मी विचार करत होती की घरी जाताना मला पालखी तरी भेटावी आणि सी what happened.
Guys, आम्हाला पालखी भेटलेली आहे.
बरं आहेत ना? चला बाय. फोडायला पण नसतील भेटल्या, घ्या ना. ये बाई, ये ये मस्ती करतात त्यांची.